आपण पाहत आहात Action Maharashtra News. Action Maharashtra News चॅनलमध्ये आपलं सगळ्यांचं स्वागत आहे. दरोडा व वाहनचोरी विरोधी पथक दोन गुन्हे शाखा पुणे शहर पथकाकडून मोबाईल चोरांना अटक. दरोडा व वाहनचोरी विरोधी पथक दोन गुन्हे शाखा पुणे शहर पथकाचे स्टाफ पाच तारखेला कोंढवा पोस्ट हद्दीत गुन्हेगार चेक करत असताना विनायक रामाणे, राहुल इंगळे यांना बातमी मिळाली की मंतरवाडी चौक, हांडेवाडी रस्ता इथं हाय टेन्शन तारेच्या खांबाजवळ एक नंबर नसलेला होंडा ॲक्टिवा दुचाकीवर दोन इसम संशयितरित्या बसलेले आहेत. बातमीतील संशयित दोन इसम सादिक अल्ताफ शेख, वयवर्ष बावीस, राहणार भराडे वस्ती, येवलेवाडी, कोंढवा, दुसरा दर्शन सचिन पवार, वयवर्ष वीस, राहणार मांगडेवाडी, कात्रज यांना पकडून त्यांच्याकडून ॲक्टिवा दुचाकी तसंच सहा मोबाईल फोन असा एकूण एक लाखाचा मुद्देमाल जप्त करण्यात आला. या चोरांना पुढील कारवाईकरता हडपसर पोलीस स्टेशनच्या ताब्यात देण्यात आला आहे. पोलीस आयुक्त, सहपोलीस आयुक्त, अप्पर पोलीस आयुक्त, पोलीस उपायुक्त, सहपोलीस उपायुक्त यांच्या मार्गदर्शनाखाली दरोडा आणि वाहन चोरी विरोधी पथक दोनचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक संदीपान पवार, सहाय्यक पोलीस निरीक्षक सी बी बेरड, पोलीस अंमलदार राजेश अभंगे, अशोक आटोळे, विनायक रमाणे, दत्तात्रय खरपुडे, सुदेश सपकाळ, गणेश लोखंडे, विक्रांत सासवडकर, राहुल इंगळे यांनी ही कामगिरी केली. Action Maharashtra news.
सत्य बातमीसाठी बघत रहा Action Maharashtra News.